थोडंसं पीठ शिल्लक ठेवाल ही रेसिपी बनवण्यासाठी, कारण ही रेसिपी इतकी टेस्टी लागते, झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. या रेसिपीसाठी आपल्याला इथे एक गोळा घ्यायचा आहे. हा मी गव्हाच्या पिठाचा आहे. आपण नेहमी चपाती वगैरे करतो तेव्हा आपलं पीठ शिल्लक राहतं. सो त्या पिठाचं करायचं काय हा प्रश्न सगळ्यांनाच असतो. सो अशा प्रकारे आज आपण रेसिपी बनवणार आहोत जी की लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल. याच्यानंतर 1 चमचा तेल घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं, जेणेकरून ते एकजीव झालं पाहिजे. त्याच्यानंतर इथे जो आपण गव्हाच्या पिठाचा गोळा घेतला होता तो छान असा या तेल आणि मिठामध्ये मळून घ्यायचा आहे. जर तुमच्या चपातीमध्ये मीठ असेल तर, जर तुमच्या चपातीमध्ये मीठ नसेल म्हणजेच त्या गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही मीठ घालत नसाल तर तुम्हाला अशा प्रकारे हे मीठ घालावं लागेल वरतून. सो जेव्हा आपलं पीठ मळून होतं त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 असे गोळे करून घ्यायचे आहेत मीडियम साईजचे. ज्याप्रमाणे आपण छोटी चपाती करण्यासाठी गोळे करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोळ्यांची साईज कमी जास्त करू शकता. हे आता आपले अशा प्रकारे 4 गोळे तयार झालेले आहेत 1 वाटी पिठाचे. जर तुमच्या घरात जास्त मेंबर्स असतील तर तुम्ही पिठाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्ही त्या गोळ्याला गव्हाचं पीठ लावू शकता किंवा मैदा लावला तरीही चालेल आणि तो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही करायचा आणि जास्त जाडही नाही करायचा, मीडियम असं आपल्याला हे लाट पण यावरती लावलेलं आहे ते हाताने चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळ्या बाजूला लागलं जाईल आणि आपली ही चपाती जी आहे ती पोळपाटाला चिकटणार नाही. अशा प्रकारे आपण ते लाटून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. अशा प्रकारे आता आपण 4 चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. इथे एक आपल्याला कढई घ्यायची आहे. तुमच्याकडे जी कढई अवेलेबल असेल छोटी किंवा मोठी ती तुम्ही कढई घ्यायची आहे आणि या कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला या चपात्या यामध्ये घालायच्या आहेत. थंड पाण्यामध्ये घालू नका, नाहीतर त्या चिकटल्या जातील. म्हणूनच आपल्याला पाणी उकळल्यानंतर चपात्या घालायच्या आहेत. याच्यानंतर 1 चमचा तेल घालायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, तेल घातल्यामुळे आणि पाणी गरम असल्यामुळे हे एकमेकांना चिकटत नाही. 5 ते 10 मिनिटानंतर हे शिजून जातं आणि अशा प्रकारे तुम्हाला ते बाहेर काढून थंड करून घ्यायचं आहे. याच्यानंतर 1 चमचा तेल घालायचं, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आणि हे परत एकदा आपल्याला दोन्ही मिळून फ्राय करायचं आहे, जेणेकरून मोहरीसुद्धा आपली छान अशी फुटली पाहिजे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या अशा चिरून घ्यायच्या छोट्या छोट्या. त्याच्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी चिरतो त्याचप्रमाणे कांदा चिरून घ्यायचा. 1 वाटी कोबी चिरून घ्यायचा आहे, 1 वाटी टोमॅटो म्हणजे एक अख्खा टोमॅटो घेतला तरीही चालेल.
आणि एक मोठी शिमला मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. लहान मुले भाज्या अजिबात खात नाही, सो अशा प्रकारे तुम्ही त्यांना भाजी खाऊ घालू शकता. तुमच्या घरात ज्याकडे भाजी नसेल तुम्ही नाही घातली तरीही चालेल. हे थोडंसं फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि शेजवान चटणी 1 चमचा आणि अर्धा ते 1 चमचा तुम्ही यामध्ये सोया सॉस घालू शकता. जर तुमचा डार्क सोया सॉस असेल तुम्ही अर्धा चमचा घातला तरीही चालेल आणि लाईट सोया सॉस असेल तर तुम्ही 1 चमचा घालू शकता. ही जी आपण चपाती शिजवून घेतली होती ती थंड करून घ्यायची आणि याच्यानंतर जो आपल्याकडे शंकरपाळी करण्याचा चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार किंवा जाडसर असं कट केलं तरीही चालेल, हे तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला कसं कट करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे अशा प्रकारचा चमचा नसेल तुम्ही चाकूच्या मदतीने कट केलं तरीही चालेल. हे आता आपण कट करून घेणार आहोत, पण इथे लक्षात ठेवा की ही चपाती पूर्ण थंड झाल्यानंतरच तुम्हाला कट करायची आहे. गरम गरम कट करू नका, नाहीतर ते तुटलं जाईल. जी आपण भाजी तयार केली होती त्यामध्ये हे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. सो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, फॅमिलीला खाऊ घाला. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.